आधी दुकान नंतर मकान या पार्श्वभूमीवर पहिल्यांदा दुकानामध्ये किंवा कमर्शियल ऑफिसेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं आपल्याला खूप फायदेशीर ठरतं. त्यामुळे या ठिकाणी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे commercial property, जी आहे प्रॉपर रेसिडेन्शियल एरियामध्ये आणि रेसिडेन्शियल एरियामध्ये commercial property किंवा कमर्शियल शॉप्स खूप चांगल्या प्रकारे चालतात आणि तुमच्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन्स घेऊन आलेलो आहे. त्यामुळे मित्रांनो, जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर लगेचच या ठिकाणी व्हिजिट करा. तर या ठिकाणी पाहू शकता, हा जो रोड आहे हा एन आय बी एमकडून येतो आणि समोरून जो रोड येतो हा कात्रज हडपसर रोड आहे. या रोडचं काम चालू आहे, त्यामुळे समोर पार्किंग केलेलं आहे. तर अशा तिन्ही रोड एकत्र मिळतात आणि एकदम बेस्ट लोकेशन आहे. आजूबाजूला पूर्ण रेसिडेन्शियल एरिया आहे आणि रेसिडेन्शियल एरियामध्ये कमर्शियल एकदम जबरदस्त चालतं. चार फ्लोअरचं कमर्शियल असणार आहे, ज्यामध्ये दोन फ्लोअरचं पार्किंग असणार आहे आणि चार फ्लोअर प्रॉपर कमर्शियल असणार आहे. याच्यामध्ये ऑफिस स्पेस नाही आहे, जे काय आहेत ते दुकानेच असणार आहेत आणि मॉल टाईप बनवलेला डिझाईन नाही आहे या ठिकाणी. तुम्ही पाहू शकता बाजूला पूर्ण हाय राईज बिल्डिंग्स आहेत आणि मधीच आपला हा commercial प्रोजेक्ट आहे जो आता तुम्ही पाहताय. बाजूला जे ग्रीन लावलेला आहे, ग्रीन कापडा लावलेला आहे, तो कमर्शियलचा पूर्ण आपला टॉवर होतोय. आणि या ठिकाणी तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर लगेच संपर्क करा. साडेचारशे दुकानांचा हा प्रोजेक्ट आहे, ज्यापैकी दोनशे पन्नास दुकाने ऑलरेडी बुक झालेले आहेत. काही दुकाने शिल्लक आहेत, त्यामुळे आपले बुकिंग करण्यासाठी आजच खालील नंबरवरती संपर्क करा. रोड टच प्रॉपर्टी आहे, जरी इन्व्हेस्टमेंट केली तरीसुद्धा तुम्हाला रेंट खूप चांगल्या प्रकारे मिळणार आहे आणि स्वतःचा बिझनेस चालवायचा असेल, स्वतःचं कुठलंही ऑफिस चालवायचं असेल तर एकदम रोड टच आणि एकदम जबरदस्त लोकेशनवरती हा प्रोजेक्ट आहे. तर मित्रांनो, वेळ घालवू नका. कमर्शियल offices, commercial shops चालू होत आहेत फक्त आणि फक्त चाळीस लाखापासून. एवढ्या प्राईम लोकेशनला आज करोडोची किंमत चालू आहे. आपण देतोय फक्त आणि फक्त चाळीस लाखापासून. Project RERA register, Pune corporation sanction आहे. ट्रिबिका हाय स्ट्रीटपासून थोड्याच अंतरावरती हा प्रोजेक्ट आहे. तुम्ही बघू शकता बाजूला कसले डेव्हलपमेंट झालेले आहे आणि अशा डेव्हलपमेंट झालेल्या एरियामध्ये तुम्हाला commercial shop, commercial offices available आपण करून देत आहोत. प्रोजेक्ट पूर्ण लिगल आहे, वेल डेव्हलपर आहे, नाईंटी पर्सेंट बँक लोन उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही आजच संपर्क करा खाली दिलेल्या नंबरवरती. असेच व्हिडिओ पुढे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअरसुद्धा करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.